शिरूर तालुक्यातील कवठे येमाईच्या हिलाळ मळ्यात उसाला पाणी भरत असलेल्या परमेश्वर बोटकर या एकवीस वर्षीय तरुणावर जवळच दडी मारून बसलेल्या बिबट्याने हल्ला केला आहे. या घटनेत या तरुण शेतकऱ्याच्या छातीस व पायास बिबट्याचे दात नख्या लागल्याने गंभीर जखमा झाल्या आहेत. उसाला पाणी भरत असलेल्या या तरुणावर बिबट्याने हल्ला करताच त्याने तीव्र प्रतिकार करत जखमी अवस्थेत आरडाओरडा केल्याने बिबट्या तेथून पसार झाला. यावेळी वन कर्मचारी हनुमंत कारकूड, सामाजिक कार्यकर्ते विलासराव रोहिले, दत्ता घोडे, किरण कांदळकर व तेथील रहिवाशांनी परमेश्वर बोटकर या तरुण शेतकऱ्याची भेट घेत तेथील रहिवाशांना दक्षता घेण्याच्या सूचना देत दिलासा दिला आहे.
मी आज शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाईच्या हिलाळ मळ्यानजीक राहणारे आणि मागील दोन दिवसापूर्वी ज्या तरुण शेतकऱ्यावर उसाला पाणी भरताना बिबट्याने हल्ला केला होता त्या शेतकऱ्याच्या घरी आलोय. माझ्यासोबत शेतकरी आहे परमेश्वर बोटकर. त्याच्याच शब्दामध्ये ऐकूयात त्या शेतकऱ्याच्या की बिबट्याने कशा प्रकारे हल्ला केला आणि तो हल्ला कशा प्रकारे परतवून लावला.
मी ऊसात बारा देत होतो. बारा देताना शेजारी पाचट वाजायला लागले, त्याच्यामुळे मी उभा राहिलो. उभा राहिल्यानंतर त्याने झेप मारली आणि झेप मारल्याच्यानंतर मी थोडा साईडला झालो. एक पंजा छातीला लागला. छातीला लागल्यानंतर मी पडलो. पडल्याच्या नंतर त्याने पाय पकडला. पाय पकडल्याच्या नंतर मी आवाज केला आणि मग मला सोडलं.
इथं बारत येताना खाली वाकला आणि बिबट्याने असं म्हणजे शेजारीच होता म्हणून तो पाचट वाजलं म्हणून उभा राहिला, तर त्याच्या समोर आला म्हणून त्याने पाहिला आणि डायरेक्ट शेजारीच होता इथंच, म्हणजे मग त्याने लगेच उडी मारली. तो जरा साईडला झाला, एक इथं पंजा लागला, इथं पडला तो आणि पडल्यानंतर त्याचा पाय पकडला, मग पाय पकडल्यावर त्याला जरा ओढलं, मग तो ओरडला, जरा आरडाओरडा केला, मग तीव्र गतीने पळाला तो.
दरम्यान आज पहाटेच्या सुमारास गणेशनगर येथील संतोष मारुती घोडे व सुरेश गायकवाड यांची शेळी बिबट्याने ठार केली आहे. या घटनेचा पंचनामा वन कर्मचारी हनुमंत कारकूड यांनी भर पावसात प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत केला असून जखमी तरुण परमेश्वर बोटकर याला उपचारासाठी झालेला खर्च वन विभागाकडून देण्यात येणार असल्याचे जुन्नर उपवन संरक्षक अमित भिसे यांनी समाजशील न्यूजशी बोलताना सांगितले. या घटनेबाबत शिरूरचे वन परिक्षेत्र अधिकारी प्रताप जगताप, वनपाल गणेश पवार, वनरक्षक नारायण राठोड, वनकर्मचारी हनुमंत कारकूड, सामाजिक कार्यकर्ते अविनाश पोकळे, उपसरपंच उत्तम जाधव, किसान हिलाळ, अतुल हिलाळ, सावकार शेटे, दत्तात्रय बोटकर यांनी घटनास्थळी व जखमी परमेश्वर याची भेट घेत त्याच्यासह कुटुंबाला दिलासा दिला आहे. तर हिलाळ मळ्यात तरुण शेतकऱ्यावर बिबट्याने दिवसा हल्ला करीत गंभीर जखमी केल्याने व सातत्याने पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले होत असल्याने परिसरात खळबळ उडाली असून आता दिवसाही शेतकऱ्यांनी शेतात काम कसे करायचे असा सवाल शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, शिरूर, पुणे.